आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण, उच्च तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांतदादा पाटील, खासदार धनंजय महाडिक, आमदार अमल महाडिक यांच्या उपस्थितीत आज कोल्हापुरातील सोळा जणांनी भाजपमध्ये प्रवेश केला आहे. मुंबईतील भाजप मुख्यालयात हा पक्षप्रवेश झाला. देशात आणि राज्यात भाजप सत्तेवर असल्यामुळे विकास कामाला मोठ्या प्रमाणावर निधी मिळू शकतो याची खात्री पटल्याने भाजपमध्ये प्रवेश करणाऱ्यांची संख्या वाढत असल्याचे नामदार चंद्रकांतदादा पाटील म्हणाले. माजी नगरसेवक दिलीप पवार आणि त्यांच्या पत्नी सरस्वती पवार, राष्ट्रवादीचे माजी नगरसेवक उत्तम कोराणे, माजी मंत्री श्रीपतराव बोंद्रे यांचे नातू अभिषेक बोंद्रे, संताजीबाबा घोरपडे, प्रसाद जाधव यांच्यासह सोळा जणांनी पक्षप्रवेश केला. यावेळी आमदार सुधीर गाडगीळ, प्राध्यापक जयंत पाटील, माजी नगरसेवक मुरलीधर जाधव, विश्वराज महाडिक उपस्थित होते.
रवींद्रजी चव्हाण साहेब, महाराष्ट्र राज्याचे उच्च तंत्र शिक्षण मंत्री आदरणीय चंद्रकांत दादा यांच्या नेतृत्वाखाली कोल्हापुरातील काही प्रमुख मान्यवरांचे प्रवेश आज कोल्हापूर मुंबई या ठिकाणी आपण करत आहोत. आज या प्रवेशाप्रसंगी उपस्थित सन्माननीय आमदार अमल महाडिक,
मान्यवरांचा आज भारतीय जनता पार्टी पक्षामध्ये प्रथमतः आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये प्रवेश झाला आहे, हे मी आपल्या सर्वांना घोषित करतो.